नमस्कार मंडळी, ज्येष्ठ अभिनेत्री नीना कुलकर्णी या मराठीसह हिंदी सिनेसृष्टीत सुद्धा एक लोकप्रिय अभिनेत्री आहेत. त्यांनी त्यांच्या अभिनयाने नाटक, मालिका आणि चित्रपट हे तिन्ही माध्यमं गाजवले आहेत. पण नीना कुलकर्णी यांच्याबाबत एक दुःखद बातमी घडली आहे. तर नीना कुलकर्णी या सध्या स्टार प्रवाहावरील येड लागलं प्रेमाचं या मालिकेसोबतच असेन मी नसेन मी या नाटकात सुद्धा काम करताना दिसत आहे. दादर येथील शिवाजी मंदिर या नाट्यगृहात 8 मार्च रोजी सकाळचा त्यांचा प्रयोग होता. महिला दिन असल्याकारणाने नाट्यगृह महिलांनी खचाखच भरलं होतं. पण याचवेळी अभिनेत्री नीना कुलकर्णी यांची प्रकृती बिघडली. पोटातील संसर्गामुळे त्या आजारी होत्या. त्यांना अशक्तपणा जाणवत होता. त्यांची प्रकृती बरी नसताना प्रयोग करायचा की नाही या विचारात सगळे होते. मात्र त्यांनी ठामपणे खुर्चीत प्रेक्षक बसल्यानंतर प्रयोग रद्द करायचा नाही अशी भूमिका घेतली. नाटकाचा पहिला अंक झाला. मध्यंतराचा पडदा पडल्यावर नीनाताई रंगमंचावरच कोसळल्या. उपस्थित सर्वजण तेव्हा घाबरले. पुढचा प्रयोग करायचा नाही असं सर्वानुमते ठरलं होतं. पण नीनाताई कुलकर्णी यांनी प्रयोग पूर्ण केला. त्यांनी हिमतीने प्रयोग केला आणि हे पाहून सर्वांनाच आश्चर्याचा धक्का बसला. प्रकृती बरी नसतानाही त्यांनी काही झाले तरी प्रयोग पूर्ण करेनच असा निश्चयही त्यावेळी केला होता आणि प्रयोग पूर्णही झाला. त्यांची मुलगी संदेश कुलकर्णी यांनी दिलेल्या माहितीनुसार नीना कुलकर्णी यांची तब्येत आता ठीक असून नाटकाचे पुढचे प्रयोग करायलाही त्यांनी सुरुवात केली असून येड लागलं प्रेमाचं या मालिकेत सुद्धा त्या काम करताना दिसत आहेत.